अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांना शिवसेनेतर्फे आवाहन आहे की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा भारतरत्न पुरस्काराने गौरव करा, तरच तुम्ही खरे हिंदू. स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मोदी शहांकडे केलेली ही मागणी. खरं तर बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न द्यावा ही मागणी फार जुनी, मात्र ठाकरेंसोबत सत्तेत असताना आणि ठाकरेंची साथ सोडल्यानंतरही केंद्रातील मोदी सरकारनं बाळासाहेबांना भारतरत्न देण्याची मागणी अजूनही पूर्ण केलेली नाहीये. मधल्या काळात देशातील अनेक मान्यवरांना भारतरत्न देण्यात आला, पण बाळासाहेब ठाकरेंना मात्र या पुरस्कारापासून वंचित ठेवण्यात आलं. आज संजय राऊतांनी मोका बघून चौका मारला खरा, पण बाळासाहेब ठाकरेंना आजपर्यंत मोदी सरकारनं भारतरत्न पुरस्कार का दिला नाही त्याची कारणंही जाणून घेणं तितकंच महत्वाचं आहे. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. आधी बघूयात संजय राऊत यांनी नेमकी मागणी काय केली. तर बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त संजय राऊतांनी आपल्या भावना बोलून दाखवल्या. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर महाराष्ट्राला स्वाभिमानाची आणि लढण्याची प्रेरणा देण्याचं काम माननीय शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांनी केलं. आजही महाराष्ट्रातल्या पिढ्या बदलल्या, पण येणारी प्रत्येक मराठी पिढी ही माननीय शिवसेना प्रमुखांचंच ऋण मान्य धरून बाळासाहेबांचा विचार पुढल्या पिढीला देऊन जाते. बाळासाहेबां ठाकरेंनी महाराष्ट्राला, देशाला आणि समाजाला बऱ्याच गोष्टी दिल्या. अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांना शिवसेनेतर्फे आवाहन आहे की हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray यांचा भारतरत्न पुरस्काराने गौरव करा, ही शिवसेनेची मागणी आहे, तरच तुम्ही खरे हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray यांना भारतरत्न पुरस्कार मिळालाच पाहिजे अशी मागणी संजय राऊतांनी उचलून धरली. raj thackeray यांनीही बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न पुरस्काराने गौरवण्यात यावं अशी मागणी केली होती. मात्र अजूनही बाळासाहेब ठाकरेंना मोदी सरकारनं भारतरत्न पुरस्कार दिला नाही. मोदी सरकारनं अजूनही बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न पुरस्कार दिला नाही याचं पहिलं कारण सांगता येईल ते म्हणजे राजकीय इच्छाशक्तीचा अभाव. मोदी सरकार 2014 आणि 2019 ला मोठ्या बहुमताने सत्तेत आलं, मात्र तरीही बाळासाहेब ठाकरेंना ज्यांनी एकेकाळी मोदींचं राजकारण वाचवलं होतं त्या बाळासाहेबांना भारतरत्न पुरस्कार देण्याचं दायित्व मोदींनी दाखवलं नाहीये. या दरम्यान प्रणव मुखर्जी, अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी यांसारख्या दिग्गज राजकारण्यांना हा भारतरत्न पुरस्कार देण्यात आला. 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर तर अवघ्या महिनाभरातच Karpoori Thakur, MS Swaminathan, Chaudhary Charan Singh, PV Narasimha Rao आणि लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. पण राजकीय फायदा शक्य असतानाही बाळासाहेब ठाकरेंचं नाव यात कुठं दिसलं नाहीये. सांगायचा अर्थ एवढाच की एकीकडे अनेक राजकारण्यांना भारतरत्न पुरस्कार देऊन दुसरीकडे बाळासाहेब ठाकरेंना वगळणं म्हणजेच राजकीय इच्छाशक्तीचा अभावच म्हणता येईल. बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न पुरस्कार दिला तर भाजपपेक्षा तेच हिंदूंचे खरे वाली होते यावर शिक्कामोर्तब होईल आणि याचा फायदा उद्धव ठाकरेंना आणि एकनाथ शिंदेंना या दोघांनाही होईल याची जाणीव भाजपला आहे. त्यामुळेच अजूनही बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न दिला नसावा.
मोदी सरकारनं बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न पुरस्कार दिला नाही त्याचं दुसरं कारण सांगता येईल ते म्हणजे उद्धव ठाकरेंवरील राग. बाळासाहेब ठाकरे यांच्या हयातीतील भाजप आणि शिवसेनेच्या युतीचं चांगलं चांगलं चाललं होतं. मात्र 2014ला केंद्रात मोदींची सत्ता येणं, महाराष्ट्रात भाजप फुफवणं आणि शिवसेनेला नमती बाजू घ्यायला लावणं यामुळं uddhav thackeray आणि भाजप यांच्यातील संघर्षाला सुरुवात झाली. 2019ला तर भाजपकडे 105 आमदारांचं संख्याबळ असताना उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत महाविकास आघाडीची स्थापना केली आणि जास्तीचे आमदार असूनही भाजपला विरोधी बाकावर बसावं लागलं. यानंतर 2.5 वर्षांनी एकनाथ शिंदे यांच्या बंडाला साथ देत भाजपनं शिवसेना फोडली आणि ठाकरेंवर सूड उगवला. धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना हे नाव एकनाथ शिंदेकडे गेलं. विधानसभा निवडणुकीतही भाजपनं शिंदेना सर्वाधिक जागा जिंकून उद्धव ठाकरेंना पुरतं नामहरण केलं. एकूणच काय तर उद्धव ठाकरे आणि भाजप यांच्यातील संघर्ष आणखीनच थराला गेला. उद्धव ठाकरे आजही मोदी आणि शहांवर विखारी टीका करत असतात. हाच राग कदाचित मोदींच्या मनात असू शकतो आणि म्हणूनच त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न पुरस्कार देण्याच्या कोणत्याही हालचाली केलेल्या दिसत नाहीयेत. मोदी सरकारनं अजूनही बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न पुरस्कार दिला नाही याचं तिसरं कारण म्हणजे बाळासाहेब ठाकरेंची वादळी राजकीय कारकीर्द. बाळासाहेब ठाकरे यांनी 1992 मध्ये झालेल्या बाबरी मशिदीच्या झालेल्या पाडावाचं समर्थन केलं. बाबरी मशीद जर शिवसैनिकांनी पाडली असेल तर मला त्याचा अभिमान आहे असं त्यांनी म्हटलं होतं. बाबरीच्या पतनानंतर मुंबईत बॉम्बस्फोट झाले आणि त्यानंतर धार्मिक दंगली उसळल्या. या दंगलीमध्ये शिवसैनिकांचा समावेश होता असं अहवाल श्रीकृष्ण समितीने दिला. श्रीकृष्ण आयोगाच्या शिफारसीनुसार शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या अटकेच्या फाईलवर गृहमंत्री छगन भुजबळ यांनी स्वाक्षरी केली. त्यानंतर बाळासाहेब ठाकरेंना अटकही झाली. त्यानंतर 1999 मध्ये बाळासाहेब ठाकरे यांना मतदान करण्यास आणि निवडणूक लढविण्यास 6 वर्षांसाठी बंदी घालण्यात आली. सांगायचं तात्पर्य म्हणजे बाळासाहेब ठाकरेंची कारकीर्द वादळी होती. याशिवाय हिंदुत्वाचा प्रचार आणि प्रसार करत असताना मुस्लिम समाजाबाबत बाळासाहेब ठाकरे सातत्यानं रोखठोक भूमिका घ्यायची. त्यांचं राजकारण हे सर्वसमावेशक नव्हतं. तसंच बाळासाहेब ठाकरेंच्या राजकारणाला मर्यादा होत्या. मुंबईसारख्या ठराविक भागातच त्यांचा दबदबा होता. भारतरत्न हा देशातील सगळ्यात मोठा पुरस्कार आहे. आतापर्यंत ज्या ज्या राजकारण्यांना हा पुरस्कार देण्यात आलाय ते इंदिरा गांधी, राजीव गांधी, अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी हे देशाचे मोठे नेते. बाळासाहेब ठाकरे मात्र यांच्या कॅटेगरीत बसत नाहीये असं कदाचित मोदी शहांना वाटत असेल आणि म्हणूनच त्यांनी बाळासाहेब ठाकरेंना आज अखेर भारतरत्न पुरस्कार दिला नाहीये. बाकी तुम्हाला काय वाटतं, बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न पुरस्कार मिळायला पाहिजे का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.